असं चरपटी नाथ जे होते ते सर्व तीर्थ पाहत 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 बद्रिकाश्रमातून रामेश्वरी पोहोचले. आणि रामेश्वरला गेल्यानंतर त्यांनी स्वर्गातले स्थान आपल्याला आता पाहायची राहिलीत. पृथ्वीवरचे जवळजवळ सर्व स्थानांचं आपलं दर्शन आणि भेट झालेली आहेत. असा विचार करून बद्रिकाश्रमास आले. तेथे त्यांनी शंकरांचं दर्शन घेतलं, व्यानस्त्राचा मंत्र म्हटलं आणि त्या मंत्राद्वारे आपल्याला स्वर्गात प्रवेश घ्यायचा असल्यामुळे ते स्वर्गात प्रवेश मिळाला. आपला पुत्र आल्याच्या कळतात ब्रह्मदेवाने त्यांना जवळ घेतलं सरपटीला आणि त्याची इच्छा विचारली. सरपटीने सांगितलं की मला इथे राहायचं मनोदय त्यांनी व्यक्त केला. ब्रह्मदेवाला आनंद झाला, नारदाला आनंद झाला. नारद आणि चरपटी दोघंही सतत फिरत फिरत वेगवेगळा स्वर्गस्थ भाग जो होता सत्य लोकाचा तो बघायचे. एक दिवस ते फिरत फिरत नंदनवनाला गेले. नंदनवन म्हणजे देवतांच्यासाठी असलेलं ते वन, फलं फुळं यांनी बहारलेलं. तिथले मधुर फळं ते तोडायचे, ते खात बसायचे. खूप फुलं असायची, वेगवेगळ्या प्रकारची फुलं, त्याचा सुगंध, दोघेही प्रफुल्लित व्हायचे. नंदनवनातले ते उत्तमातली उत्तम फळं जी होती ते दोघांनी खावी आणि जाता जाता कितीतरी फुलं त्यांनी बरोबर घेऊन जावी, हा त्यांचा नित्यक्रम झाला. फुलं नेली का त्यांनी ब्रह्मदेवापुढे ठेवायची आणि सांगायचं, बाबा आम्ही रानातून ही सुंदर फुलं तुमच्यासाठी आणली आहेत बरं का. ब्रह्मदेवाने वर पाहिलं, नारद आणि चरपटीनाथाचं प्रेम पाहून त्यांना आनंद झाला. परंतु ही फुलं नंदनवनातून आणल्याचं त्यांना का सांगत नाही, का कळलं नाही? हे दोघं बाकी ते सांगत नसत. नारद आणि चरपटीने रोजच नंदनवनात जाऊन तिथले फळं खाण्याचा सपाटा लावला. एक दिवस काय झालं का, त्या नंदनवनाचे जे वनरक्षक होते त्यांनी नेमकं चरपटीला पकडलं आणि पकडल्यानंतर चांगलं चोप दिला. चरपटीला त्याचा इतका राग आला का त्याने वाताकर्षण मंत्राद्वारे त्यांचे प्राण कासावीस केले, म्हणजे त्यांना श्वास गुदमारला. त्यांच्या मागून आलेल्या वनरक्षकांची अवस्था तशीच. चरपटीची ती भयंकर तप्त मुद्रा बघितल्यानंतर ते तर पळूनच गेले आणि त्यांनी राजा इंद्राकडे जाऊन सांगितलं की कोणीतरी तरुण तपस्वी नंदनवनात आलाय, त्याने वनरक्षकांचे प्राण घेतलेत, त्याच्यापुढे कोणाचंच काही चालत नाही. हे ऐकताच इंद्राने देवगणांना बोलवलं या तपस्याला नष्ट करा असा त्याने आदेश दिला. देवगण त्यांचं सैन्य घेऊन नंदनवनाकडे येताना पाहून एकदाचा काय तो सोक्षमोक्ष लावावा म्हणून चरपटीने वाताकर्षण मंत्र म्हणून सर्व देवांना मूर्छित पाडले. हे वृत्त इंद्राला समजले आणि मग इंद्र बाकी ऐरावतावर बसला आणि स्वतः युद्ध करण्यासाठी निघाला. त्याला वाटलं की माझे वनाचे वनरक्षक, माझ्या देवता या सगळ्या एका तपस्व्याने पराभूत केल्या. इंद्र त्या हत्तीवर बसून निघालेला ऐरावतासारख्या महाबलाढ्य, आणि त्याने कैलासाला जाऊन शंकर महादेवांचं साह्य मागितलं. ते म्हणले, महादेवा, देवादिदेव महादेवा, तपस्वी आलेला आहेत नंदन वनामध्ये आणि त्याने देवतांना ताडण केलेलं आहे. हे समजताच महादेव म्हटले की लक्षात आलं महादेवांच्या, पण महादेवांना वाटलं चला. शंकराने आपल्या गणांना बोलवलं आणि सांगितलं का बाबांनो नंदनवनाकडे चला रे. आणि विष्णूलाही शंकरांचा निरोप सांगितला. तेव्हा विशेष विचार न करता तो आपले जे काही गण आहेत ते गण घेऊन वैकुंठातून रणवाद्य वाजवीत विष्णू सैन्यांसह निघाले. नंदनवनाच्या दोन्ही बाजूने विष्णू आणि महादेवाचं महाबलाढ्य सैन्य येताना चरपटीने बघितलं. जर भगवान विष्णूकडे असलेलं सुदर्शन चक्र जर विष्णूने सोडलं तर आपलं काहीच चालणार नाही याची जाणीव चरपटीनाथाला झाली होती. त्यापेक्षा हे सुदर्शन चक्र जागच्या जागीच मोहित करून टाकलं तर, असं म्हणून त्याने मोहनास्त्र त्या सुदर्शन चक्रावर सोडलं सुद्धा. आणि चरपटीने केलेला तो मोहनास्त्राचा प्रयोग इतका तंतोतंत लागला की सुदर्शन चक्र जागच्या जागीच जड झालं. सैन्यासह महादेव विष्णू नंदनवनात आले तेव्हा चरपटीनाथाने वाताकर्षण मंत्र टाकून त्या सगळ्यांना निचेष्टित करून टाकलेलं होतं. त्याप्रमाणे विष्णू आणि महादेवांची आश्रयही निष्प्रभ केली. आणि शेवटी काय झालं की चरपटी एकटाच ते सगळे शस्त्र अस्त्र आयुध माळा हे स्वतःच्या गळ्यात घालायचे, आयुध हातात घ्यायचे, ते शस्त्र हातात घेतले आणि असं घेऊन त्या माळा वगैरे घालून चरपटीनाथ कुठं आले? ब्रह्मदेवाच्या समोर आले, आपल्या पित्याच्या समोर. म्हटले, बाळा अरे हे सगळे आयुध, ह्या माळा, अरे ह्या तू कुठून आणल्यास? तेव्हा चरपटीने घडलेला सगळा इतिहास सांगितला की मी कसा नंदनवनात गेलो होतो, तिथं फळं कशी खाल्ली, ती फळं खात असताना वनरक्षकांनी मला मारलं कसं, मी त्यांना ताडण कसं केलं, त्यांनी देवता बाकीच्या आल्या त्या कशा त्या ठिकाणी मूर्छित पडल्या, मग देवतांचे देवाधिदेव इंद्र महादेवांना आणि विष्णूंना घेऊन आले, त्यांचा कसा त्या ठिकाणी पराभव झाला आणि ही त्यांची शस्त्रास्त्र मी घेऊन आलो.
ब्रह्मदेव मोठे दुःखी झाले. ते म्हटले, बाबा अरे विष्णू, मी, शंकर आम्ही तिघं मिळून हे सगळं जगाचं कार्य करतो रे. हे दोघे जर तिथंच निचेष्टित पडून राहिले ना ते जग चालेल कसं? आता तू एक काम कर बाबा, ह्या दोघांना जसं निचेष्टित केलं ना तसा असा एखादा मंत्र माझ्यावरही टाक आणि मलाही निश्चित करून टाक, म्हणजे एकदाच तुझं समाधान होईल. चरपटी मोठ्या आशेने आपला पराक्रम दाखवायला आला होता, परंतु ब्रह्मदेवाचे ते निर्वाणीचे शब्द ऐकून चरपटी नाराज झाला. ब्रह्मदेव त्याला घेऊन नंदनवनात आले आणि म्हणाले, बाल चरपटी एक काम कर, तू सर्व अगोदर या सर्वांना उठव. चरपटीने संजीवनी मंत्राने विष्णू, भगवान विष्णू, शंकर, इंद्र, त्याचं सैन्य या सगळ्यांनाच उठवलं. ब्रह्मदेवाने चरपटीला हाताला धरून विष्णूच्या आणि महादेवांच्या चरणावर घातलं आणि चरपटीनाथ हे पिप्पलायन ऋषी आहेत अशी ओळख सर्व देवतांना करून दिली. नारदजी तिथं आले आणि हळूच इंद्राच्या जवळ गेले, म्हणाले, देवराज बरं वाटतं ना आता? म्हणजे तुम्ही जेव्हा मला कळीचे नारद म्हणून मला हिनवायचे, आता ही कळ तुम्हाला कशी वाटली? म्हणून त्यांच्या लक्षात आलं इंद्राच्या, का अरे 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 या चरपटीनाथाचा काहीही दोष नव्हता, हे सगळं नारद महर्षींनी केलेलं आहे आणि त्यांनी त्यांचं काम पूर्ण केलंय आणि आपल्याला हा त्रास दिलेला आहे. असं चरपटीनाथ नारदांसोबत ब्रह्मलोकामध्ये म्हणजे सत्यलोकामध्ये एक वर्षपर्यंत त्या ठिकाणी राहिले. सर्व प्रकारच्या तिथल्या तीर्थयात्रा, नद्यांची स्नानं वगैरे त्यांनी केली. आणि हे असं एक वर्षाचा कालखंड गेल्यानंतर देवेंद्राला ह्या वाताकर्षणामुळे जो काही देवतांना त्रास झालेला होता याचा देवेंद्र आपल्या त्या महासभेमध्ये विचार करत होता का देवता शक्तिशाली आहेत, पृथ्वीवर मनुष्य लोक देवतांची सेवा करतात आणि सेवा करत असताना यज्ञाचा भाग म्हणून देवतांना जे हविषान्न देतात त्यातून देवतांना त्यांचा भाग मिळत असतो. पण हे जर असं असेल तर देवता नाथांच्या विद्येच्या मानाने आणि शस्त्रास्त्राच्या मानाने शक्तिहीन दिसतात, कारण एक नाथ या ठिकाणी येऊन सर्व देवतांना पराभूत करण्याची शक्ती ठेवतो, म्हणजे वाताकर्षण त्याच्याकडे आहे. हे वाताकर्षण देवतांकडे का नसावं? म्हणून देवेंद्र त्या दरबारातल्या सभेमध्ये त्याचे जे देवगुरु आहेत बृहस्पती त्यांना विचारतो की गुरुजी तुम्ही आमचे गुरु आहात, आम्हाला सगळ्या विद्या तुम्ही दिल्या, पण चरपटीनाथ नावाचा जो अल्पवयीन येती येथे आलेला आहेत ना त्याला वाताकर्षण विद्या येते, ती आम्हाला काही येत नाही. त्यामुळे नंदनवनात त्याने सर्व देवांचा पराभव केला आणि आमची एक विनंती आहे का तो जर एका विद्येमुळे सर्व देवतांचा पराभव करू शकत असेल तर वाताकर्षण विद्या देवांना सुद्धा आलीच पाहिजे, नाहीतर उद्या इंद्रपदही हातचं जायचं. ही भीती त्याने देवसभेत बृहस्पतींसमोर बोलून दाखवल्यावर बृहस्पती म्हणाले का त्यासाठी परिश्रम करावे लागतात. कोणतीही विद्या घ्यायची म्हटलं की नाथांनी फार परिश्रम केलेले आहेत, त्यांनी तपश्चर्या केलेली, साधना केलेली आहे. इंद्रा, तू या ठिकाणी राजा आहेस, तुला ही तपश्चर्या करता येईल का? ते म्हटले नाथपंथी लोकांचं शिष्य बनून, इंद्र म्हणाला नाथपंथी लोकांचं शिष्य बनून रानोमाळ भटकत फिरायचं का? त्यांनी कसे हाल केले ते आपण सोसायचे का? त्यांनी भीक मागून विद्या शिकवावी म्हणजे आपणही भीक मागत बसायची का? आम्ही देव आहोत, हे काही देवांना शोभणारं नाही. आणि देवांकडे कमीपणा न येता वाताकर्षण विद्या कशी मिळवावी याच्यावर काही उपाय असेल तर तो तुम्ही शिकवा. यावर बृहस्पती बराच वेळ विचार करायला लागले का हा इंद्र किती अहंकारी आहे, हा भिक्षा मागायला तयार नाही, हा कोणाचा शिष्य व्हायला तयार नाही. गुरु जेव्हा त्याला शिष्याला मोठ्या परिश्रमातून शिकवतो, गुरु त्या शिष्याकडून सेवा करून घेतो, 12-12 वर्षे तप करून घेतो आणि ही शिष्या मगच गुरु त्या शिष्याला देत असतो. इंद्र तेही घ्यायला तयार नाही, याला सगळं आयतं हवंय. मग शेवटी बृहस्पती सांगतात, इंद्रा तुला एक काम करावं लागेल, तुला या नाथांना सगळ्यांना स्वर्गात बोलवावं लागेल. हे सगळे स्वर्गात कशासाठी बोलवायचे? तर तू एक सोमयाग नावाचा यज्ञ कर आणि या यज्ञाच्या निमित्तानं सर्व देवता नाथ यांना बोलवून त्यांचा सन्मान कर आणि सन्मान केल्यानंतर मग तुला त्यांच्याकडून या विद्येचं ग्रहण होऊ शकेल. मग यासाठी काय करावं लागेल? त्यासाठी तुला पहिल्यांदा मच्छिंद्रनाथांना बोलवावं लागेल. ते सर्व नाथांचे आद्यनाथ आहेत आणि एकदा ते आले का ते सर्व नाथांना बोलावतील. सर्व देवतांनी त्यासाठी होकार दिला, पण मच्छिंद्रनाथांना बोलवायला जाईल कोण? हा एक तरुण नाथ आहे इथं, त्याने एवढा धुमाकूळ घातला तर ते तर आद्य मच्छिंद्रनाथ आहेत, त्यांच्यासमोर कोणी उभं राहावं? ते म्हणले मच्छिंद्रनाथ हे उपरिचर वसू हे त्यांचे पिता आहेत, हे काम उपरिचर वसूंना सांगा. म्हणून उपरिचर वसूंना सांगितलं जातं का तुम्ही मच्छिंद्रनाथांना बोलवा, सर्व नाथांना या ठिकाणी आमंत्रण द्या आणि अमरपुरीमध्ये सोमयागाची जोरदार तयारी सुरू होते. सर्व नाथांना त्या ठिकाणी बोलावलं जातं. म्हणजे दत्तात्रयांचे जे 6 नाथ शिष्य आहेत, मच्छिंद्रनाथ आहेत, जालिंदरनाथ आहेत, भर्तरीनाथ, रेवणनाथ, वटसिद्धनाथ आणि चरपटीनाथ, यांना साक्षात दत्तात्रयांनी अनुग्रह दिलेला आहे, महादेवांनी ज्ञान केलेलं आहे. आणि गोरक्षनाथ, गहिनीनाथ, कानिफनाथ हे जे आहेत हे त्यांचे शिष्य आहेत. म्हणजे मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ हे मच्छिंद्रनाथांचे गुरु आहेत, मच्छिंद्रनाथांचे शिष्य गोरक्षनाथ आहेत, जालिंद्रनाथाचे कानिफनाथ आहेत आणि गोरक्षनाथांचं शिष्य गहिनीनाथ आहेत. पुढे मीननाथ, चौरंगनाथ, धर्मनाथ, अडबंगनाथ हे गोरक्षनाथांचे शिष्य आहेत. असे हे सगळे शिष्य, एकमेकाचे शिष्य आणि गुरु या सगळ्यांना आमंत्रण पाठवले गेले आणि सगळेजण अमरपुरीतल्या प्रचंड अशा सोमयागाची जी तयारी देवतांनी केलेली होती त्या तयारीसाठी त्या ठिकाणी आलेले होते. चरपटीनाथ हे अगोदर स्वर्गात होते. इंद्राचा सोमयाग सुरू झाला त्यावेळेस सिंहद्वीपामध्ये जी काही किलोत्तमा म्हणजे शापास्तव, उपरिचर वसूंच्या शापास्तव श्रीराज्याची राणी झालेली होती आणि तिच्यापासून मीननाथ झाले होते. तो मीननाथ तिच्याकडे होता, मीननाथालाही त्या ठिकाणी बोलवलेलं होतं. 84 सिद्ध हे सगळे त्या ठिकाणी आलेले होते आणि या निमित्ताने तिला सांगितलेलं होतं का मच्छिंद्रनाथाची आणि तुझी भेट होईल. तसं मच्छिंद्रनाथाची आणि तिची भेट होती. इंद्र सोमयाग सुरू करतो. सगळे नाथ त्या सोमयागाला बसते आणि आहुती देत आहेत. इंद्र यज्ञाला बसलेला होता आणि त्यावेळेस मच्छिंद्रनाथ आपल्या आपत्याच्या वात्सल्यामुळे वेळात वेळ काढून मीननाथाला अस्त्र शस्त्र या सगळ्या विद्या शिकवत. हे बृहस्पतींच्या लक्षात आलं. बृहस्पती इंद्राला म्हटले, अरे बाबा तू कशाला यजमान म्हणून बसलायस आहुती द्यायला, तू उठ जरा बाजूला ये आणि उपरिचर वसूंना आहुती द्यायला बसव, तू जरा मोकळा राहा. आणि मग बृहस्पतीने सांगितलंय का मच्छिंद्रनाथ आपल्या पुत्राला विद्या देतोय आणि तेवढाच एक नाथ राहिलेला आहे मीननाथ विद्या ग्रहण करण्याचा. तो ज्या ज्या विद्या देईल त्या त्या विद्या तू श्रवण कर. आणि इंद्र त्या पद्धतीनं उपरिचर वसून यजमान म्हणून बसवतात. मीननाथ जी काही अस्त्रशस्त्र शिकत होते, मच्छिंद्रनाथ शिकवत होते, तिथं मोराचं रूप घेऊन बाजूला इंद्र उभा राहिला आणि मच्छिंद्रनाथाने जे जे अस्त्र शस्त्र शिकवले त्यातलं वाताकर्षण अस्त्रासह तो प्रयोग बाकी त्याने नीट ऐकून घेतला आणि बृहस्पतींनी दिलेली युक्ती सफल झाली. सोमयाग यज्ञ सफल झाला. हा आनंद इंद्राला झाला. आणि इंद्राच्या बोलण्यातून ही गोष्ट जेव्हा नाथांना कळाली की इंद्राने मोराचं रूप घेऊन वाताकर्षण मंत्र शिकलेला आहे, त्यावेळेस बाकी नाथांना संताप आला, राग आला. आणि राग आल्यानंतर नाथांनी देवतांना शाप दिला, हे देवतांनो, तुम्हाला या वाताकर्षण मंत्राचा उपयोग होणार नाही. इंद्र थोडासा भानावर आला आणि तो बृहस्पतींना म्हटलं, आता काय करावं? देवांना खूप वाईट वाटलं की एवढं श्रम केले, एवढा परिश्रम घेतला आणि विद्या मिळवली, आता ती फुकट गेली ना. त्यावर सगळे देवता नाथांना शरण गेले. ते म्हणाले की आम्हाला क्षमा करा. मच्छिंद्रनाथ म्हणाले का इंद्रा, तुला जर ज्ञानाचीच आवश्यकता होती तर तू आम्हाला म्हणाला का नाही? जर आम्ही तुला शिष्यत्व करून घेतलं असतं ना, तुझ्याकडे तपसाधना करून घेतली असती. नाथ संप्रदायातली कुठलीही विद्या जर शिकायची असेल, त्या विद्येचं ज्ञान घ्यायचं असेल, साबरी कवित्व करायचं असेल, तर त्यासाठी इंद्रा श्रम आणि तपसाधना केल्याशिवाय ती विद्या फलद्रूप होत नाही. तुझ्या मार्गाने ही विद्या घेण्याचा, ग्रहण करण्याचा प्रयत्न केला असेल तो चुकीचा मार्ग आहे, तो नाथ संप्रदायाचा मार्ग नसल्यामुळे तुम्हा कोणत्याही देवतांना हे जे षडयंत्र करून तुम्ही विद्या घेण्याचा प्रयत्न केला ते षडयंत्र सफल होणार नाही. मग आता काय करायचं? त्यांनी उशाप मागितलं का आमचं चुकलंय, आम्हाला उशाप द्या. सोमयाग यज्ञ पार पडला. सोमयाग मच्छिंद्रासह सर्व पृथ्वीकडं परतणार त्यावेळेस यांनी त्याला विनंती केलेली असल्यामुळे त्यांनी सांगितलं का उशाप देतो, पण इंद्रा तुझी जी चूक झालेली आहे, तुझ्या देहाला यातून जे काही त्रास होणार आहेत त्यासाठी तुला भूलोकी जावं लागेल, तीर्थाटन करावं लागेल. आणि हे तीर्थाटन करत असताना इंद्रा सह्याद्री पर्वतांच्या रांगेवर तुला त्या ठिकाणी बसावं लागेल आणि त्या सह्याद्री पर्वताच्या रांगेत बसून तू तिथं तपसाधना करत असताना स्वर्गस्थ नद्यांचं पाणी त्या ठिकाणी नेऊन तुला जे काही मंत्र दिले जातील ते मंत्रांचं सगळं प्रयोग करत असताना ते पाणी त्या शिखरावरून तुला सोडीत सोडीत जावं लागेल. इंद्र हे मान्य करतो आणि सर्व नाथांना सांगून त्या ठिकाणी सह्याद्री पर्वतावर येतो. 12 वर्ष इंद्र त्या ठिकाणी तप करतो. मनकर्णिकेचं पाणी स्वर्गातून जे आणलेलं असतं ते मंत्रप्रयोगाच्या वेळी तो त्या शिखरावरून सोडत असतो. हे मंत्रप्रयोगाच्या वेळी शिखरावरून जे सोडलेलं पाणी आहे ते पाणी वाहायला लागतं आणि हे वाहत असणारं पाणी वाहत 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 जे प्रवाहित होतं ना इंद्राद्वारे वाहिलेलं पाणी सह्याद्रीवरून, म्हणून त्याची जी नदी तयार होते तिचं नाव इंद्रायणी असं पडतं. आणि ही स्वर्गस्थ इंद्राच्या विद्येच्या माध्यमातून जो भगवान कृष्णाने द्वापाराच्या अंतकाळी निर्माण केलेला हा नाथ संप्रदायाचा विचार आहे. या सगळ्या विचाराचं एकत्रीकरण NathSampraday, चैतन्य संप्रदाय, दत्त संप्रदाय हे सगळे संप्रदाय एकत्र येऊन त्या इंद्रायणीच्या प्रवाहामध्ये जो उभा राहिला तो वारकरी संप्रदाय. ज्ञानेश्वर माऊलींनी त्या ठिकाणी समाधी घेत या वारकरी संप्रदायाची ध्वजा निवृत्तीनाथांनी, मुक्ताबाईंनी, सोपानांनी, संत नामदेवांनी देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवली. आणि आज महाराष्ट्रामध्ये हा जो वारकरी संप्रदाय उभा राहिला याचा मुख्य जो बेस आहे, मुख्य जी धारणा आहे, आदिनाथ गुरु सकल सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष ओळला गहिनी प्रती.
गहिनी प्रसादे निवृत्ती दातारू ज्ञानदेवासार चोजविले, हा वारकरी संप्रदाय या ठिकाणी उभा राहतो. आणि संत नामदेव या प्रवाहित होणाऱ्या पवित्र पाण्याच्या ठिकाणी वसलेल्या आळंदी गाव असेल, देहू गाव असेल, तुकोबारायांचं, त्या आळंदी गावांचं नामदेवराव वर्णन करतात की आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर, 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, हा सुख सोहळा काय वर्णू, विमानांची दाटी पुष्पांचा वर्षाव, स्वर्गी हुणी देव करिता ती, नामा म्हणे चला तया ठाया, विश्रांती घ्यावया कल्पावरी. अशा तऱ्हेने हा 40 अध्यायांचा वारकरी विचारांचा मागोवा घेणार, वारकरी विचारांची आधी सुरुवात, आदिनाथ आधी सुरुवात करणारा हा जो अध्यायांचा संग्रह आहे भक्तिसार कथा, ज्या धुंडीसूत मालू या नरहरी महाराजांच्या वंशातल्या या सगळ्या साधकांना लिहिलेल्या आहेत. या साधकाचं खरं तर आपल्याला ऋण फेडता येणार नाही, कारण त्यांनी वारकरी दिशाचं अतिशय सुरुवातीचं टोक महादेवापर्यंतचं आपल्याला त्या ठिकाणी नेलं. महादेवापासून मच्छिंद्रनाथापर्यंत पासून तर गहिनीनाथापर्यंत आपल्याला आणून पोहोचवलं. अशा सर्व नाथांच्या या चमत्कृतीने भरलेल्या 40 अध्यायांच्या कथा जीवनाला ऐकताना वाचताना आनंद देतात. आणि हे चमत्काराने प्रभावित होत असताना आपण सध्या विज्ञान युगामध्ये आहोत, त्यामुळे विज्ञान युग या चमत्काराला फारसं ग्राह्य धरत नाही. आणि आपण श्रद्धाळू माणसं आहोत, आपल्या मनामध्ये श्रद्धा आहे ही की सगळी चराचर सृष्टी जी आहे ती भगवंताने तयार केलेली आहे आणि या सृष्टीचा जो कोणी नियंता आहे तो परमात्मा आहे. सृष्टीमध्ये जे जे वेगवेगळे चमत्कार चालतात ते सगळे त्याच्याच कृपेने चालतात. पण विज्ञान या चमत्काराचा शोध घेत असतं आणि अध्यात्म त्या चमत्काराचा मार्ग दाखवत असतं. म्हणून या ठिकाणी हे जे काही 40 अध्यायांचं निरूपण आपल्यासमोर झालेले आहेत, हे निरूपण मी आपल्या सगळ्या वारकरी संत सेवकांच्या चरणी अर्पण करतो. आणि आपण हे श्रवण केल्यानंतर, हे श्रवणानंतर आपल्या कुटुंबामध्ये निर्भेळ असा आनंद प्राप्त होऊन आपलं जीवन हे वारकरी संतांच्या चरणावर लीन व्हावं अशी मी भगवतचरणी प्रार्थना करून या ठिकाणी या सगळ्या चिंतनाला विराम देतो. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली DnyaneshwarMaharaj की जय, तुकाराम महाराज की जय.